राम मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आणि आज परंतु बटाट्याची भाजी करण्यासाठी आपल्याला काही वाटण लागणार आहे. त्यासाठी आपण मिक्स शेतातले अगदी ताजे ताजे बटाटे आणलेले आहेत आणि ते व्यवस्थित वॉश केलेत आणि कुकरमध्ये मी टाकलेले आहे. लमसम हे तुमच्या अंदाजाप्रमाणे घ्या, किती लोक जेवणार आहेत त्यावर तुम्ही ही बटाट्याची भाजी ठरवू शकता, करू शकता. आता माझ्या ज्या पद्धती आहेत किंवा माझं जे मी करते त्याच्यामध्ये सगळं ऑर्गॅनिक आहे, घरचं आहे. हे बघा, आपण हे कुकरमध्ये ठेवलं, गॅस पेटवला आणि त्याच्यात थोडंसं पाणी ओतलं जेणेकरून ते वाफेवर शिजलं पाहिजे आणि कुकरमध्ये पाणीही शिल्लक राहिलं पाहिजे, कुकर करपलाही नाही पाहिजे. अशा पद्धतीत आपण लो फ्लेमवर हे केलं आणि बटाटे अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. हे बटाटे आता आपल्याला सोलायचे आहेत आणि त्याचे काप करून घ्यायचे आहेत. हे खूप महत्त्वाचं आहे बरं का. बटाटे सोलल्यानंतर बघा आपण वाटण करणार आहोत. त्याच्यासाठी मिरच्या, आलं, लसूण, जिरं हे ग्राइंडरमध्ये टाकणार आहोत आणि बारीक करून घेणार आहोत. एकदम व्यवस्थित असे बारीक झाल्यानंतर आपण एक कढई घेणार आहोत, ती तापत ठेवायची. त्याच्यामध्ये मोहरी टाकायचं, जिरं टाकायचं. मोहरी अतिशय तडतडली पाहिजे, आवाज तुम्ही ऐकू शकता. त्याबरोबर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा, कांदा टाकायचा आणि व्यवस्थित भाजायचा. कढीपत्ता पहिल्यांदा टाकायचा कारण ते तेलामध्ये त्याचा अर्क उतरला पाहिजे आणि त्यानंतर कांदा टाकू शकतो. कांदा उभा चिरायचा, उभ्या चिरल्यामुळं एक विशिष्ट चव येते. तुमच्याप्रमाणे तुम्ही चिरू शकता, तुमच्या मताप्रमाणे तुम्ही चिरू शकता, चौकोनी, उभा, पण मी उभा चिरते त्यामुळे खूप छान वाटतं. आणि त्याच्या कापा ह्या छान छान जेव्हा पूर्ण बटाट्याची भाजी होती त्यावेळी खूप छान वाटतं. हे बघा, आपण असंच परतून घ्यायचं. थोडी फ्लेम कमी करायची कारण करपू नये, व्यवस्थित भाजला पाहिजे. हे पाहू शकता 5 मिनिटानंतर थोडा थोडा तांबूस व्हायला लागलेला आहे, गुलाबी गुलाबी झाला आहे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाका, ज्याच्यामुळे कांदा भाजायला इझी होईल. त्याच्याबरोबर मी बघा ही पेस्ट केलेली आहे मिरच्यांची. आपण जी मगाशी पेस्ट पाहिली, आलं लसूण पेस्ट, जिरं टाकलेलं, आणि ते आपण चवीनुसार टाकू शकतो. तिखट हवी असेल तर पेस्टचा क्वांटिटी वाढवू शकता, अदरवाईज तुमच्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही हे टाकू शकता. व्यवस्थित भाजून घ्यायचं कारण याचाच अर्क हा बटाट्याच्या भाजीत उतरणार आहे. मिरची जर बारीक करून घेतली तर अतिशय सुंदरपणे हे होतं, लागतं पण, आणि तुम्ही चिरूनही टाकू शकता. हळद थोडीशी टाकली आहे मी, कडूपणा जास्त होऊ नये अशा पद्धतीत तुम्ही घ्या. माझी गावरान हळद आहे, घरची हळद आहे, त्यामुळे कॉन्सन्ट्रेशन तिचं जास्त आहे, विकतची नाही आहे.
टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे. येलो कलर सगळीकडे मिळून आलेला आहे. बटाटे अजून बारीक केले तरी चालतील. काही काहींना मोठ्या फोडी लागतात, काही काहींना बारीक. जशा पद्धती आहेत, ज्या ज्या राज्याच्या, ज्या ज्या देशाच्या, गावाच्या पद्धती आहेत, तशा बटाट्याच्या भाजीची पद्धत ही थोडी थोडी वेगळी होऊन जाते. तर त्याप्रमाणे सगळ्यांनी करा. ही पाकशास्त्र आहे, त्यामुळे जेवढं तुम्ही खुलून कराल तेवढं चांगलं असतं. याच्यामध्ये आता हिंग टाकलं आणि हे झाकून ठेवलं. 2 वाफ दिल्यानंतर बघा ही बटाट्याची भाजी रेडी आहे. आता तुम्ही खाऊ शकता. अतिशय सोपी, सुंदर आणि सुरेख आणि पौष्टिक अशी बटाट्याची भाजी तुम्ही खाऊ शकता.